दोन इसमांनी भंडारा येथील एका इसमाचे विश्वास संपादन करून त्याचे गाड्या व गाडी भाडे परत न करता त्रेसष्ट लाख रुपयांनी विश्वासघात केल्याचा खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे. हा प्रकार बारा जानेवारी रोजी दुपारच्या सुमारास भंडारा येथील मस्तानशाह वार्डात उघडकीस आला आहे. या घटनेत मुकेश चिंतामन बांते, वय पंचेचाळीस वर्ष, राहणार मस्तानशाह वार्ड, भंडारा यांच्या तक्रारीवरून वरोरा येथील तानबा नानजी घुगरे, वय शेहेचाळीस वर्ष व कोंढाळी येथील अमर तुळशीराम संत, वय एकोणतीस वर्ष यांच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील आरोपी तानबा व अमर यांनी संगनमत करून मुकेशचे विश्वास संपादन करीत मुकेशकडून गाड्या घेतल्या. मात्र मुकेशला गाड्या तसेच गाडीचे भाडे परत न करता तब्बल त्रेसष्ट लाख रुपयांनी विश्वासघात केल्याचा आरोप तक्रारीतून करण्यात आला आहे. या घटनेत फिर्यादीच्या तक्रारीवरून भंडारा पोलिसांनी आरोपींविरोधात भादवीचे कलम चारशे सहा, चौतीस अन्वये गुन्हा दाखल केला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार वलथरे करीत आहेत.